नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वेगवेगळ्या प्रकारची rakhi. आकाश rakhi सेंटरला आलोय, लक्ष्मीपुरी kolhapur या ठिकाणी. या ठिकाणी 5 रुपये प्रति नग या पद्धतीने राख्या चालू आहेत. या आपण बघतोय 5 रुपयाला आहेत आणि 10 रुपयाच्या राख्या आता आपण बघणार आहोत. या 10 रुपयाच्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी सुद्धा आहेत. खूपच मस्त, स्वस्त आणि मस्त या राख्या चालू होतात. त्याचबरोबर 200 रुपयाची सुद्धा rakhi या ठिकाणी आहे. डिझाईन किती मस्त आणि छान आहे बघा. हातावर अगदी भरगच्च अशी rakhi दिसणार आहे. लहान मुलांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या फॅन्सी राख्या या ठिकाणी मिळत आहेत. लाईटवाल्या राख्या आहेत. लहान मुलांना आवडणाऱ्या कार्टूनच्या राख्या या ठिकाणी बघायला मिळतात आणि शार्पनरची सुद्धा rakhi या ठिकाणी आहे. सायकलची rakhi आहे. त्याचबरोबर मोटू पतलू rakhi आहे. या ठिकाणी डोरेमॉनची सुद्धा rakhi आहे आणि या राखीमध्ये आता शार्पनर आहे बॅक साईडला. आपण बघतोय आता बॉक्स पॅकिंगमधली rakhi तुम्हाला जर बाहेर पाठवायची असेल तर ती उपयोगी आहे. आता आपण बघतोय एकदम साधी सोपी अशी गोंड्याची rakhi. पूर्वीचा काळ तुम्हाला आठवेल ही rakhi बघितल्यावर. यामध्ये आता ब्रेसलेट rakhi सुद्धा आहे जी 100 रुपयाला आहे. यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. ही आहे स्पेशल ब्रेसलेट rakhi. ही आहे सुंदर अशी कुंदन rakhi, खूपच भारी आहे बघा. खूप सारे व्हरायटी या ठिकाणी आहेत आणि इथंच होलसेल दरामध्ये सुद्धा rakhi मिळणार आहे तुम्हाला. सर्व बहिणी भावांना rakshabandhanच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.